भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ. भाग एकशे एकोणीस. बाबासाहेब जाधव यांना स्वामींनी प्राणदान दिले ही बातमी अक्कलकोटभर पसरली. त्यामुळे काय झाले तर सर्वांना वाटू लागले की समर्थ आपला प्राण वाचवतील. लोकांच्या मनातले हे भाव स्वामींनी वाचले होते. म्हणून समर्थांनी ठरवले की जेव्हा आवश्यक वाटेल तेव्हा या गोष्टीचा खुलासा करावा आणि लोकांच्या मनात दाटून आलेला गैरसमज दूर करावा. काही दिवस गेले. स्वामींच्या परमभक्तांची म्हणजेच बाबासाहेब जाधव यांची वृद्ध आई मरणासन्न अवस्थेत शेवटचा घटका मोजत होती. स्वामींच्या ह्या परमभक्ताला वाटले की आईच्या प्राणांसाठी स्वामींना साकडे घालायचे. हा विचार त्याने बोलून दाखवला. तेव्हा स्वामी म्हणाले, मी तुझ्या घरी येतो आणि आईला पाहतो. परमभक्ताला खूप आनंद झाला की स्वामी घरी येणार आणि मग आपल्या आईचे प्राण वाचणार. स्वामी जेव्हा आपल्या या परमभक्ताच्या घरी गेले, लोकांनी खूप गर्दी केली. स्वामींनी ठरवले की लोकांना समजून सांगण्यासाठी ही वेळ योग्य आहे. स्वामींनी परमभक्ताच्या आईकडे पाहिले. त्या माऊलीला स्वामींना पाहून अत्यंत आनंद झाला आणि त्या क्षणी या वृद्ध स्त्रीच्या डोळ्यातून प्राण गेला. परमभक्ताला आश्चर्य वाटले की स्वामी समोर असताना आईचा प्राण गेलाच कसा? स्वामींकडे तो करुण नजरेने पाहायला लागला. तेव्हा स्वामी म्हणाले, जिथे जन्म आहे तिथे मृत्यू आहे. मी कुणाचाही मृत्यू रोखू शकत नाही. असे नाही, मला वाटले की ह्या जीवाचे कार्य अजून शिल्लक आहे तर त्याचा मृत्यू मी निश्चित थोपवतो. ह्या माझ्या मातेचे कार्य संपले होते म्हणून मी येथे आलो. तिच्या मोक्षाचा मार्ग मोकळा केला. एक लक्षात ठेवा की देवांनासुद्धा अवतार समाप्ती आहे, तिथे मर्त्य माणसांचे काय? बाबासाहेब जाधवांचे नामस्मरण थोडे बाकी होते आणि बैलाचे कार्य संपले होते. म्हणून मी फक्त मृत्यूची अदलाबदल केली, यमराजाला माघारी पाठवले नाही. प्रत्येकाचा मृत्यू अटळ असतो हे कदापि विसरू नका. स्वामींचे बोलणे ऐकून सर्व लोक भारावून गेले आणि स्वामींना सर्वांनी साष्टांग नमस्कार घातला. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.